आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. टुकुमुकू बघतोय चांगला. आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. गळ्यात त्याच्या घातल्या माळा, मम्मीने बाप्पाला मोदक दिला. गळ्यात त्याच्या घातल्या माळा, मम्मीने बाप्पाला मोदक दिला. उंदीर मामांना दिला. आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. शंकराच्या गळ्यात साप किती मोठा, अरे बापरे बाप. शंकराच्या गळ्यात साप किती मोठा, अरे बापरे बाप. भीती नाही वाटत त्याला. आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. टुकुमुकू बघतोय चांगला. आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. गळ्यात त्याच्या घातल्या माळा, मम्मीने बाप्पाला मोदक दिला. गळ्यात त्याच्या घातल्या माळा, मम्मीने बाप्पाला मोदक दिला. उंदीर मामांना दिला. आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. शंकराच्या गळ्यात साप किती मोठा अरे बापरे बाप. शंकराच्या गळ्यात साप, किती मोठा अरे बापरे बाप. भीती नाही वाटत त्याला. आमच्या पप्पाने गणपती आणला. आमच्या पप्पाने गणपती आणला. आमच्या पप्पाने गणपती आणला. आमच्या पप्पाने गणपती आणला.